नमस्कार मित्रांनो, जय सद्गुरू. आज मी तुम्हाला त्या दिवशी कोंबडी वड्याची भाजणी दाखवली, आज मी तुम्हाला त्या भाजणीचे कोंबडी वडे दाखवते. ही भाजणी मी च गिरणीमधून अशी मस्त जाडसर दळून आणलेली आहे. आता आपण याच्यामध्ये थोडीशी हळद टाकूया, कारण आपण दळण दळताना त्याच्यामध्ये हळद टाकली नव्हती. हळद आणि चवीनुसार मीठ टाकूया. आपल्या या भाजणीचा वासच एवढा छान येत आहे ना, कारण आपण त्याच्यामध्ये ओवा, जिरं, बडीशेप घातलेली आहे, थोडेसे दोन गरम मसाले म्हणजेच लवंग आणि मिरं घातलेलं आहे, त्यामुळे मस्त अशी मस्त असा वास येत आहे या पिठाचा. तर हे सगळं आपण कोरड्या पिठामध्येच मिक्स करून घ्यायचं चांगलं. हे पहा असं. आणि याच्यामध्ये हे कोमट पाण्याने मळून घ्यायचं. तर मी एका बाजूला कोमट पाणी करायला ठेवलेलं आहे. हे पहा, हे कोमट पाणी तुमच्या हाताला जसं सोसल तसं ते टाकायचं, जास्त पण पाणी टाकायचं नाही. हे पहा, माझ्या हाताला सोसल असं मी ते मिक्स करून घेते. तर या पिठाचा मस्त असा घट्ट गोळा करून घेऊयात. हे पहा मित्रांनो, एवढं असं कडक मळून घ्यायचं हे पीठ, जास्त पातळ नाही करायचं, कारण आता आपण ह्याला एक दोन तास भिजत ठेवणार आहे. तासासाठी आता हे पीठ मी असं झाकून दोन तासासाठी ठेवणार आहे आणि दोन तासांनी मग याचे वडे बनवायला घेणार आहे. तुम्ही हे पीठ जास्तीत जास्त चार पाच ताससुद्धा असं झाकून ठेवू शकता भिजण्यासाठी. हे पहा मित्रांनो, आपलं मस्त असं हे पीठ भिजून झालेलं आहे. हे बघा, मगाशी किती कडक होतं, आता कसं मऊ झालेलं आहे. एक तास मी हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. तर आता आपण या पिठाचे गोळे करून घेऊयात. तुम्हाला हवं आहे हाताला तेल घ्यायचं आणि या पिठाचे असे छान गोळे करून घ्यायचे. मी एकदमच तीन चार गोळे करून घेते, म्हणजे आपल्याला ते करायलाही सोपं जातं. हे पहा, चार गोळे करून घेतलेले आहेत. आपल्या आपण या पेपरला पण थोडंसं तेल लावून घेऊया.
आणि आपल्याला ह्या प्लास्टिकच्या पेपरवरती किंवा एखादी पिशवी असेल तुमच्या घरामध्ये प्लास्टिकची, त्याच्यावरती आपण हे वडे थापून घ्यायचे. तर हे बघा, त्याला थोडंसं तेल घ्यायचं आणि असे पळपट घेतलेला आहे मी खालती. हे पहा, मस्त. हे पहा, एवढे जाड असे करून घ्यायचे. आता मी दुसरा करून दाखवते. मी एका बाजूला कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे, म्हणजे तुम्हाला लगेच वडे तळून दाखवते. तर आता आपण हे तळून घेऊया. हे पहा, तेल आपलं गरम झालेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये हा वडा सोडून घेऊया. हे पहा, वडा असा आपल्या मनाने वरती आलेला आहे आणि वरून असं मग त्याच्यावरती असं तेल टाकत राहायचं, म्हणजे आपला वडा छान फुगला जातो. हे बघा, मी बोलवते ना तुम्हाला शंभर टक्के वडा फुगणारच. कसा मस्त आपला वडा फुगलेला आहे, तुम्ही पाहू शकता. मी ते एका बाजूला दुसरा वडा पण टाकून घेते, कारण मोठी कढई आहे. हे बघा, मस्त फुगला ना आपला वडा. मी बोलले होते या केलेल्या भाजणीचा वडा मस्त असा टम फुगतो. वाव, फक्त वडावरती आला की त्याच्यावरती असं तेल टाकायचं. वाव, मस्त ना. हे बघा, आपल्या वड्याचा रंगही बदललेला आहे आणि आपला वडा छान असा भाजला गेलेला आहे. हा पहिला वडा आता आपण काढून घेऊयात. आता दुसरा वडा आपला भाजतोय, तोपर्यंतच मी बाजूला आणखीन एक वडा टाकून घेते. मस्त ना, वाव. एवढेच कलर येऊन द्यायचा वड्याला, जास्त पण नाही, मग वडे करपतील तुमचे. कसे टम फुगले आपले वडे. हे पहा, असं तेल टाकत राहायचं वरती, वरच्या बाजूला. मस्त. आता मी आणि आता गटारी आहे म्हणून त्या दिवशी मी तुम्हाला भाजणी दाखवली आणि आज हे वडे मस्त. आता अशा प्रकारे आपण सर्व वडे हे तळून घ्यायचे.
हे पहा मित्रांनो, आपले मस्त असे कोंबडी वडे झालेले आहेत. चिकन सुका, चिकन रस्सा केलेला आहे, चिकन सुक्का आहे. गटारीसाठी आपले हे मस्त असे टम फुगलेले कोंबडी वडे तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.